रिसेंटली oarfish, जिसे डूम्सडे फिश भी कहा जाता है, वो मैक्सिको के बाजा कैलिफोर्निया समुद्र के कोने पे नजर आई है और माना जा रहा है ये अर्थक्वेक और सुनामी का एक संकेत है। ऐसा इसलिए है क्योंकि सेवनटीन सेंचुरी में जापानीज फोल्कलोर में इस मछली को रियुगो नो सुकाई कहा जाता था, जिसका मतलब है messenger from sea gods palace. दो हज़ार चौबीस में कैलिफोर्निया के ला जोला कोव बीच पर एक oarfish देखी गई, जिसके दो दिन के बाद ही लॉस एंजलिस में करीब पांच मैग्नीट्यूड का अर्थक्वेक आया था।
oarfish दिसल्यावर मोठा महाप्रलय, भूकंप येतो असा दावा करण्यात आलाय आणि हा आता oarfish दिसल्यानं देशावर मोठं संकट येणार असा दावा करण्यात आलाय. oarfish दिसला, देशावर मोठं संकट येणार. महाप्रलय आणणारा oarfish मासा. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? हा व्हिडिओ आणि मेसेज व्हायरल होतोय, त्यामुळे खरंच oarfish हा इतका खतरनाक मासा आहे का? हा मासा दिसल्यामुळे जलप्रलय, भूकंप येतो का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. याबाबत माशांवर रिसर्च करणाऱ्या एक्सपर्ट कडूनच माहिती मिळू शकते. त्यामुळे आमच्या प्रतिनिधींनी तज्ज्ञांची भेट घेतली आणि त्यांना हा मेसेज दाखवून oarfish बद्दल माहिती जाणून घेतली.
समुद्रामध्ये होणारे जे बदल आहेत ते कुठलाही समुद्रातले जे जलचर आहेत ते त्यांच्या सेन्सिटिव्ह नेचरमुळे ते सेन्स करू शकतात. त्यामुळे मला तरी असं वाटतं की हा मासा वरती येतो तर त्यावेळेला समुद्राच्या अंतर्गत काहीतरी बदल घडत आहेत हे नक्की, किंवा त्याच्यामुळे तो वरती येत असावा. पण ही अंधश्रद्धा त्याच्यावर.